इकडं बघा पाऊस, इकडं पण तेवढंच पाणी साचलं पूर्ण. हे बघा स्पीड बघा पाण्याचा. हे बघा हे पाणी, हे बघा घरामागं पाणी बघा. हे पाणी पूर्ण अं, इनामातून येत आहे. हे बघा हे इनामातल्या पाण्याचा स्पीड. हे आत्ता जो पाऊस झालाय ना याचा स्पीड आहे हो. समोर हा नाल्या फुल भरलाय.
हे पूर्ण अर्धा इनामातलं पाणी येत आहे, अर्ध म्हणजे का डिब्बीच्या साईडने जात आहे. <coughs> अर्ध्यात पाणी इकडून येत आहे तरी पण एवढा स्पीड आहे बघा. पूर्ण ती समोर विहीर आहे आपल्या गावचे पाणी पिण्याची, तिच्या पलीकडनं पाणी येत आहे खूप. वावर दिसत नाही इथं. <laughs> सगळ्या शेतीत बांध फुल पाण्याने भरले का सगळे काढते. हरे राम हरे राम हरे राम हरे कृष्णा हरे कृष्णा. ह्या समोरच्या दिशेने खाली पाणी येतंय बघा. हे बघा खाली, हे बघा वावराचं तळ. आता पूर्ण वावर तळ्याच्या स्वरूपात बदललंय. हे बघा इकडं चारी साईडला सगळ्या वावरांनी पाणी. बापरे, इकडं बघ ना, पूर्ण वावर भरलंय अर्ध. पाणीच पाणी, सगळ्या वावरात वावरात पाणी झालंय.
जायचं.
कुठं तिथपर्यंत होय? नाही नाही, मग ते पाणीच येत होतं ना इकडून एवढ्या स्पीडनी. हे काय सगळं पाणीच पाणी झालंय. पाहिलं ते रिंग मधून पाणी, पाणीच पाणी. भरली नाही विहीर आता.
पुढील तीन तासात जिल्ह्यात मध्यम जोरात पाऊस.
<laughs> परत अजून पाऊस. हवसच झाली बाबा.
तिथपर्यंत पाणी येतं काय काय झाडाला?
हम्म
हे पाणी कोणत्या वाड्याला जाते आता?
हे खाली सांसाच्या वाड्याला पाणी जात आहे ना इकडून मावलाकडं, हो बांधाऱ्याकडं.
मावला इकडं.
पण लई मोठी धार आहे. म्हणजे हे गावताव बघ ना कसं रेल आहे, त्याच्यावरून कळत आहे की पाणी लय वाहिलंय म्हणून. ठीक आहे, पुढं पण भरपूर पाणी वाहिलंय. आता कमी झालं वाटतंय थोडं, पण ही धार आता सारखी चालणार आहे. वर सगळं भरलं ना बांधारे ते.
हम्म.
मित्रांनो मोठी हे बघा इथं एक कला आहे, पाणी वाहत आहे बघा कसं.
चला मोटर येईल बघू किती.
हे पाणी तुम्हाला दिसतंय ना, एकदम नितळ पाणी वाहत आहे. आणि या साईडने बघा एकदम गढूळ वाहत आहे. हे बघा दोन्हीचा इथं मिलाप होतोय. इकडचं नितळ पाणी, इकडचं गढूळ पाणी. बघा हाय मित्रांनो, नमस्कार. हे पहा, एक मी तुम्हाला जे दाखवत आहे ना, हे जलतारा आहे आपल्या आगसखांड गावामध्ये भाऊ कदम यांच्या वावरामध्ये.
तो माणूस होता त्याच्याकडे ते ऊस होता माशावाला. त्यांनी ना उत्साहाने माणसाने काय करावं, तिकडे आड पाणी पलीकडे जावा,
तर जलताऱ्याचा फायदा काय माहिती आहे का? हे बघा आता, ह्या जलतारा म्हणजे काय माहिती आहे का?
तो त्यांनी तिकडे आलाय.
पहिलं खाली त्यांनी उकरलेलं होतं, त्याच्यामध्ये दगडं भरले आणि वरून माती टाकली. तर आत्ता बघा काय होतंय.
पाण्यात जायची काही गरज आहे का एवढ्या कुठं?
<clears throat> हे बघा आता याच्यामध्ये पाणी कसं खाली जिरतंय बघा, उकळ्या फुटल्यात प्रत्येकाला. हे पाहू शकताय आपण समोर उकळीसारखं दिसतंय ना, ते पाणी खाली चाललंय.
गाडी म्हणजे लय अवघड आहे.
हे
फटकलंय म्हणजे पार चाकड झालंय ऊस ला
हे पहा, प्रत्येक ठिकाणी जे दिसतंय ना बुडबुडे आल्यासारखं, ते पाणी खाली जिरतंय.
ऊस लावायचा ऊस.
म्हणजे हे प्रत्येक ठिकाणी असं जर जलतारा केला तर ही सिस्टीमने पाणी जिरू शकतं आणि जमीन पण आपली जशी पाहिजे तशी पिकू शकते.
तुम्हाला म्हणतोय का ऊस लावा, पण तुम्ही ऐकतच नाही. असं ना बेन आहे का आपल्याकडे?
कारण वरती माती आहे पूर्ण याच्यामध्ये, खाली दगड भरले होते आधी खाली या खड्ड्यात आणि नंतर माती टाकलेली.
बेन आहे आपल्याकडे शहाऐंशीच.
हे बघा, एक दोन तासामध्ये पाणी सगळं जिरून जाईन आता.
हा
हे बघा आता एकदम जवळून व्हिडिओ घेतलाय मी. बघा की बुडबुडे येत आहेत.
बांधाऱ्याकडे आम्ही इथं घरामागं बांधारा केला ना आमच्या.
हे जे बुडबुडा दिसतोय ना, हे पाणी जिरतंय त्या दगडामध्ये खाली.
व्हायला लय पाणी गोड.
बघा
फुल भरलेलं होतं, हे एक तासामध्ये अर्ध कमी झालंय आता.
वडे कसलाय
तर असं जर प्रत्येकाने आपल्या वावराच्या कोपऱ्याला एक वीस वीस फूट केलं तर आपल्या वावरातलं पाणी आपल्याच वावरात जिरल, हे खूप छान होईल.
अहो महाराज, हॉटेल हॉटेल गेले पाण्यात वाहून चिचपूरच हॉटेल हॉटेल पेठ पांघऱ्याचा तलाव फुटला ना. हा तर हे चिचपुरात हॉटेल नव्हते का चहाचे,
हे पहा इकडं किती जोरात उकळी फुटल्याने झालंय.
ते हॉटेल ते सगळे वाहून गेलेत. हा
तर मित्रांनो, आपल्या प्रत्येकाने आपापल्या वावरामध्ये जर असं केलं तर खूप छान होईल.
तवक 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 टपऱ्या गेल्या टुपऱ्या गेल्या. ए समुद्रात लय का बस असत असं नाही का?
कारण याच्यामधून आहे ना पाणी पण भेटेल आणि आलेलं आपले बांध पण फुटून जाणार नाहीत आणि आलेलं पाणी आपल्या शेतामध्ये जिरून जाईल.
आणि लोखंड खाते काय समुद्रात कधी सुद्धा असं नाही आहे ना?
हा एक चांगला उपक्रम आहे,
पुढे किती वेळ आहे, तुम्ही सावकाश चालू शकता का मित्रांनो?
सर्वांनी करायला पाहिजे आणि नक्कीच केला पाहिजे. याच्यासाठी अनुदान पण मिळतं थोडं.
आजकाल लईच बातम्या येतात पाण्याच्या.
काय होणार आहे होईना.
काही
सांसाचा पोल, पिंपळगाव रस्ता बंद.
पंजाबराव एवढं पंजाबचं भरलेलं राज्य पण माती झाली बाजूला.
जायला काही जाईन मी पण मुंग्या त्याच्यात.
बसले.
कोण दान सूर्य भाऊ आता ती विहिरीच्या काठ त्याला काय गरज आहे तिथे जायची?
येईल भरली का बघा येईल.
पवायचं झालं ते, पण ते सोपं नसतंय. मानलं ये कोण चुकून इकडं
लाकूड कुठं लागलं काय दादा हे रस्ता
हे काय बघा ना.
उद्या लटके आणि आणि इकडं असं असं इकडं असं पाणी असं बघा आता देव इथं तिथं किती कमी झालं. झालं ना मग मग ते बुरुगडे झाला ना ते टाकला.
हा जमत आहे का?
ओय भैया,
बरं जाऊ दे आता, काय नाही पवायचं तर माहिती आहे. बघू आता.
तुम्ही आणा नोडे.
नको बाबा,
किती उतरतंय.
लय गडूळ झालंय पाणी ते वाहून आल्यामुळं.
मग का प- पाणी येईन का स्वच्छ?
हे पाणी उतरत आली भरत.
पवन पे कपडे कपडे.
आमच्या एरियात तर सगळं पाणी पाणी झालंय नुसतं.
दाबानीच भरत ती.
पोरं दाखा जाऊ दे पुढं.
लय पाणी आहे.
हा
वीस लाख थोडं पाणी, लय पाणी आहे.
लय पाणी. दाद्या पुढं नको जावा. हा आहे टेंबीकडून जो ओढा येतो ना तो बंधारा आहे हा. पुढे इकडं सानूस आहे आणि हा बंधारा टेंबीकडून आलेला आहे. म्हणजे टेंबीकडून जे पाणी येतं ना त्या बंधारा आहे इथं अं, रघुतात्याच्या वावरापासला. तर याला लय पाणी आहे, जोरात पाणी आहे याला खूप. त्या बंधारा इतकंच पाणी आहे याला पण. हा हा पण चांगला आहे ना. तर मित्रांनो कसा वाटला आमच्या गावचा पाऊस कमेंट करून नक्की सांगा. तुफान पाऊस झालाय मित्रांनो. तुम्ही जे आता व्हिडिओमध्ये पाहिलं पूर्ण तो आमच्या आगसखांड गावामधील पाऊस आहे. थोडासा शूट करून टाकलं मी. असं पूर्ण गावामध्ये भरपूर आहे अजून. हे पाहू शकताय आता पूर्ण तळ्याचं स्वरूप आलंय अं, जमिनीला चारी बाजूनी. चला मित्रांनो, बाय.